धन्यवाद. जय भीम. मला तर वाटते त्याच्याही आधीपासून होत असेल. तुम्ही कधीपासून आहात इथे? 1 तारखेपासूनच आहे. गॉड. इथे समुद्राने सुद्धा घसरपडली.
बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया संस्थेचा राष्ट्रीय सचिव आणि महाराष्ट्राचा प्रभारी आहे. माझं नाव भिकाजी कांबळे. नमो बुद्धाय, जय.
जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाय. ramai kanya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर जगाच्या इतिहासातील काळा दिवस म्हणजे 6 डिसेंबर 1956, ज्या दिवशी तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते भाग्यविधाते भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. तर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाची बातमी आकाशवाणीवरून जगभर पसरली आणि सारं जग दुःखात बुडाले. जगाने एक विद्वान गमावला तर भारताने एक भाग्यविधाता गमावला, तर कोट्यावधी अनुयायांनी त्यांचा उद्धारकर्ता गमावला. काही अनुयायांना तर विश्वासच बसत नव्हता की बाबासाहेब आपल्यामध्ये नाहीत. अगदी मिळेल त्या वाहनाने राजगृहाच्या दिशेने ते जाऊ लागले. सांताक्रूज विमानतळावर पहाटे 2 वाजता म्हणजे 7 तारखेला बाबासाहेबांचा पार्थिव देह एका विशेष विमानातून आणण्यात आला आणि सकाळपासूनच तेथे विमानतळावर लोकांनी गर्दी केली होती. टाहो फोडून रडत होते सगळेजण आणि इकडे राजगृहाच्या बाहेर गर्दी वाढतच चालली होती. आणि पहाटे 5 वाजता एका विशेष ॲम्ब्युलन्समध्ये बाबासाहेबांचा पार्थिव देह येऊन राजगृहापाशी पोहोचला. काही अनुयायांना तर विश्वासच बसत नव्हता की आपले साहेब आता आपल्यामध्ये नाहीत. परंतु जसं पार्थिव राजगृहाच्या इथे उतरवण्यात आले तशी त्यांची आशा संपली आणि त्यांच्या ह्या हुंदक्याचं रूपांतर एका मोठ्या आक्रोशात झालं, टाहो फोडण्यात झालं आणि एकच आक्रोश झाला. माता भगिनी तर टाहो फोडून रडू लागल्या.
राजगृहामध्ये जसा अश्रूंचा पूर आला होता, संपूर्ण जनसागर हा दुःखात बुडाला होता. काही काळ तिथे बाबासाहेबांचं पार्थिव अंत्यदर्शनाला ठेवलं होतं आणि अखेरीस बाबासाहेबांचं पार्थिव दादर येथील स्मशानभूमीत आणण्यात आलं आणि एका महासूर्याचा अस्त झाला. खरे तर बाबासाहेब आपल्या जरी शरीराने नसले तरी त्यांच्या विचाराने ते कायम आपल्याच सोबत आहेत. आपल्या प्रत्येक वस्तूवर, आपल्या प्रत्येक यशावर साहेबांची सही आहे. अशा महामानवाला अभिवादन करण्यासाठी लाखोंचा जनसागर लोटतो तो या दादर येथील चैत्यभूमीवर. तर नेहमीप्रमाणे यावर्षी 2024लाही येथे आपण सर्व अनुयायी, त्याचप्रमाणे देशाविदेशातून बरेच लोक येथे अभिवादन करण्यासाठी येणार आहेत. आणि आज आपण येथे 2 दिवस अगोदरच आलो आहोत. तर चला आपण बघूया येथील तयारी कशा प्रकारे सुरू आहे ते. तसेच येथील काही व्यवस्थापक यांच्याकडून देखील आपण संपूर्ण येथील व्यवस्थेचा आढावा जाणून घेऊया.
जय भीम, नमो बुद्धाय सर.
नमो बुद्धाय, जय भीम.
आपल्या जगातील सर्वात विद्वान महामानवाचे परिनिर्वाण या दिवशी झालेले आहे. तर या चैत्यभूमीच्या या ठिकाणी तुम्ही इथं व्यवस्था कशी असते प्रत्येक वर्षी किंवा प्रत्येक वर्षाच्या पेक्षा या वर्षी कशी, म्हणजे ज्या सोयी सुविधांनी म्हणजे कुणाची गैरसोय होऊ नये यासाठी आपण जे जे प्रयत्न करतो ते आपले कोणाकोणाच्या माध्यमातून किंवा कशा पद्धतीनं, त्यासाठी आपले समता सैनिकांचे किती आयोजन केलेलं असतं किंवा
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या थोर महापुरुषांना
तुमचं नाव पण सांगा.
वंदन करून the Buddhist Society of India संस्थेचे राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता संदलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर साहेब, संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांनाही वंदन करून या ठिकाणी आपण बघतो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन आज संपन्न होत आहे. आणि या महापरिनिर्वाण निमित्त या चैत्यभूमीमध्ये, शिवाजी पार्कमध्ये आणि सर्व ठिकाणी जी व्यवस्था आहे त्या संदर्भामध्ये आमच्या मी the Buddhist Society of India संस्थेचा राष्ट्रीय सचिव आणि महाराष्ट्राचा प्रभारी आहे. माझं नाव भिकाजी कांबळे. नमो बुद्धाय, जय भीम.
इथली जी व्यवस्था आहे आमचे BMC सोबत, त्याचप्रमाणे या ठिकाणी रेल्वेसोबत, त्याचप्रमाणे BST सोबत, त्याचप्रमाणे त्या ठिकाणच्या ज्या सुविधा आहेत या पोलिसांसोबत या ठिकाणी सर्व बैठका झालेल्या आहेत नियोजनच्या संदर्भामध्ये. आणि BMCच्या माध्यमातून या ठिकाणी 3 तारखेपासूनच सर्व ठिकाणी पाण्याची व्यवस्था, मोबाईल टॉयलेटची व्यवस्था, त्याचप्रमाणे शिवाजी पार्कमध्ये लोक जे येतात बाबासाहेबांना अभिवादन करून त्या शिवाजी पार्कमध्ये त्या ठिकाणी शांती विश्रांतीसाठी जातात, तर त्या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप 2 मंडप त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत की जेणेकरून जरी पाऊस आला तरी लोकांची काय धावाधाव होणार नाही, त्या उद्देशाने त्या ठिकाणी देखील सर्व व्यवस्था वॉटरप्रूफचा मंडप टाकून केलेले आहेत. या ठिकाणी लाईनची व्यवस्था देखील लाईनमध्ये महानगरपालिकेच्या वतीने बाकड्याची व्यवस्था वरती ऊन लागू नये म्हणून त्या ठिकाणी छतची व्यवस्था केलेली आहे, कारण लोक लाईनमध्ये जवळ 13-13 14-14 तास लाईनमध्ये उभे असतात, त्यांची देखील त्या ठिकाणी आपण पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे, मोबाईल टॉयलेटची व्यवस्था केलेली आहे, त्याचप्रमाणे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे, डॉक्टरांचं पथक या ठिकाणी KM hospital, Nair hospital, त्याचप्रमाणे सायन हॉस्पिटल यांची देखील सगळी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जी BSTची व्यवस्था आहे ती ठिकाणी लाईटची व्यवस्था या प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये लाईटची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. रेल्वेच्या वतीने देखील जास्तीत जास्त गाड्या सोडण्याचं कबूल केलेलं आहे, तसे त्या गाड्या देखील सुटणार आहेत. पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने देखील आमची बैठक झाली, या ठिकाणी सुव्यवस्था राखण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं पोलिसांच्या वतीने नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आम्ही लाईनसाठी जी रांगेमध्ये लोक येतात त्यासाठी 11 विभाग केलेले आहेत आणि त्या ठिकाणी आमचे व्यवस्थेसाठी समता सैनिक दल जवळजवळ 11,000 समता सैनिक दल आहे व्यवस्थेसाठी. आमचे जे स्वयंसेवक आहेत आणि व्यवस्थापक आहेत ते 3,500 आहेत. हे सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आपण सर्व तैनात केलेले आहेत आणि या वर्षीची अतिशय चांगल्यात चांगली व्यवस्था बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येणारे जे लोक आहेत जे त्यांच्यासाठी या ठिकाणी चांगल्यात चांगली पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यांची भोजनाची व्यवस्था देखील अनेक NGO आपल्याकडे आहेत, त्यांच्या माध्यमातून भोजनाची देखील व्यवस्था सर्वांची त्या ठिकाणी केलेल्या महानगरपालिकेच्या वतीने मोठा मंडप टाकून टेबल खुर्च्या ठेवून त्या ठिकाणी त्यांची भोजनाची देखील व्यवस्था केलेली आहे. आणि यावर्षी अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था या महानगरपालिका असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, रेल्वे असेल, BST असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, या सर्वांच्या वतीने या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 68वा महापरिनिर्वाण दिन हा आपण सर्वांनी सर्व शांततेने आणि सर्वांनी दुःखाचा दिवस आहे आणि म्हणून त्याचं सर्वांनी गांभीर्य सर्व जनतेला आमचं भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आव्हान आहे की सर्वांनी गांभीर्याने हे सर्व हा दिवस पाळावा. कोणत्याही पद्धतीच्या आजकाल गोष्ट न देता या ठिकाणी बाबासाहेबांचं शांततेने बाबासाहेबांना चैत्यभूमीमध्ये येऊन आपण सर्वांनी अभिवादन करावं. माहिती आहे जे लोक आहेत ते महाराष्ट्रातून नव्हे तर भारतातूनच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यातून लोक या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आपण जर यावेळची व्यवस्था बघितली तर 1 तारखेपासूनच लोकांनी यायला सुरुवात केलेली आहे. आजपर्यंत जवळजवळ 2 ते 3 लाख लोकांची उपस्थिती या ठिकाणी लोक दर्शन करतायत, निघून जात आहेत. 1 तारखेपासून 2 ते 3 लाख लोक येऊन गेलेले आहेत आणि या आता उद्या 5 तारखेपासून तर लोकांचा आणखी लोटा या ठिकाणी येणार आहे. प्रत्येक वर्षाप्रमाणे या ठिकाणी पोलिसांच्या आकड्याप्रमाणे 15 ते 16 लाख लोक या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येतात. आणि जी BMCची व्यवस्था आहे ही या ठिकाणी 3 तारखेपासूनच या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असते आणि या ठिकाणी सर्व जी व्यवस्था आहे ही 4 तारखेपासून रितसर या ठिकाणी चालू होते.
खूप धन्यवाद.
धन्यवाद आणि आपल्या चॅनलला देखील धन्यवाद.
Thank you.
आणि आपल्या घरी परतीचा प्रवास शांततेने करावा असं आपल्याला त्यांना देखील आम्ही आवाहन करतो. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या 68 महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम करतो, अभिवादन करतो. नमो बुद्धाय, जय भीम.